Latur जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीच्या अंतर्गत Latur प्रशासनाच्या वतीनं लोकांमध्ये मतदानाची जनजागृती झाली पाहिजे या उदात्त हेतूने Latur जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई घुगे मॅडम यांच्या माध्यमातून सर्व लोकप्रशासन टीम या मतदान टक्केवारी वाढली पाहिजे, लोकांनी आपला हक्क बजावला पाहिजे याकरता जनजागृती Latur जिल्ह्यामध्ये त्या करत आहेत. या अनुषंगानं गेले अनेक वर्षापासून लातूरमधलं एक द्वारकादास शामकुमार महावस्त्र दालन गेले अनेक वर्षापासून आपण मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, लोकांनी मतदान आपला हक्क बजावला पाहिजे याकरिता द्वारकादास शामकुमार एक आगळा वेगळा पॅटर्न्स घेऊन येण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. आपण ज्या 7 मेला मतदान करून द्वारकादास शामकुमारच्या जवळच्या शाखेमध्ये जे पहिले 51 महिला येतील आणि 51 पुरुष येतील त्यांच्याकरिता हे मानाची पैठणी मी तुम्हाला दाखवत आहे. कलर्स वगैरे अतिशय सुंदर असणाऱ्या पैठण्या आपण जर साधारणतः याचा रेट बघितला तर 2500 ते 3500 4000 रुपये किमतीच्या या पैठण्या आपण 51 महिलांना फ्री देणार आहोत. तसेच हे ब्रँड बघत असाल, सियाराम ब्रँडची सफारी आहे, हे आपण 51 पुरुषांना फ्री देणार आहोत.
माऊली इकडून जावा ना. अवघड आहे.
गाडी घेऊन गेलो याच्यावर उठवते अधिकारी कुठला म्हटलं.
अभिनंदन.
नमस्ते नमस्ते सर. नंबर 37.
50 तर बघा, 5 मिनिटातच भरली 50. सगळे मतदानच करून आले, न मतदान करता आलेलं कोणी नाही.
नाही. माझं नाव स्नेहा संजय समुद्रे.
अच्छा,
पहिलं मतदान केलंय बाळाला घेऊन.
कोणत्या भागामधून आला तुम्ही?
सिग्नल कॅम्प,
कुठल्या ह्याच्यावर केला तुम्ही मतदान केंद्रावर?
देशी केंद्र.
किती वाजता गेला होता तिथे?
6:30.
अच्छा, तरी इथे आल्यानंतर नाही नंबर लागला. काय तुमची भावना काय आहे एकंदर आता?
काय नाही, खूप छान वाटायलंय बाळाला घेऊन. हा, एवढं काही.
राष्ट्रीय काम करणं हे माझं आणि आमच्या द्वारकादास शामकुमार परिवाराचं परम कर्तव्य आहे. आपण बघितलं असेल की दिखावा न करता ओरिजिनलिटी आपल्या प्रत्येकाच्या अंगात असली पाहिजे. भारत मातेचं दररोज पूजन होणार हे भारतातलं पहिलं दुकान असेल जिथं भारत मातेचं दररोज पूजन होतं. तुम्ही कधीही आलात, कधीही या, या दुकानचा टायमिंग मला वाटतं 10:40. अशा आपल्या मराठवाड्यातल्या 20 शोरूम मध्ये एकही दिवस असा जात नाही की त्या दिवशी राष्ट्रगीत होत नाही. हे भारतातलं एकमेव वस्त्र दुकान आहे ज्या ठिकाणी राष्ट्रगीत दररोज होतं. इथं मुलांना सुपारी खायला अलाउड नाही. जे मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत त्यांना कामावर आम्ही ठेवत नाही. आमचे काही रूल्स आहेत. आपण मराठी माणसं आहोत, मराठी माणसांनी 18 पगड समाजाने चांगलं वागलं पाहिजे, आचरण चांगलं ठेवलं पाहिजे आणि ते देण्याचा पुरेपूर प्रयत्न द्वारकादास शामकुमार करत आहे. खरं तर तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय की हे गेल्या अनेक वर्षापासून करण्यापाठीमागची भूमिका काय की लोकांमध्ये उत्साह वाढला पाहिजे, मतदान झालं पाहिजे. आज एवढी वाईट परिस्थिती आहे सर की 40, 50, 55, 60% मध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. मग आपल्याला जो नेता निवडायचा आहे, लोकशाहीमध्ये जे आपला माणूस पाठवायचा आहे ते कुठेतरी कमकुवत लोकशाही होत चालली आहे. आणि येणाऱ्या काळात आपला असाच मतदानाचा टक्का घसरला तर हुकुमशाही येईल. त्याच्यामुळे आपल्यामध्ये खूप मोठी ताकद आहे आणि त्याची जनजागृती झाली पाहिजे. या माध्यमातून द्वारकादास शामकुमारचा हा छोटासा प्रयत्न आहे. यावर्षी नाही झालेला, म्हणजे गेली 15 वर्ष झालं द्वारकादास शामकुमार करताय. त्याच्यापैकी मला वाटतंय माझी एक भगिनी आहे, मी फक्त त्यांचं नाव ओळखत नाही, की जे तिसऱ्या वर्षी सलग दोघे नवरा बायको खूप ऍक्टिव्ह आहेत. हा काका एक आहेत, हा हे आहेत, हे आहेत, ताई तुम्ही एक आहेत, हे आहेत, हे आहेत. म्हणजे हे जर गेल्या वर्षी पार्सलिटी झाली असते तर दुसऱ्या वर्षी आले नसते ना. आणि आज दिवसभरही काय होतं की पहिलेच्या 51 लोकांना मिळतं, मग बाकीच्यांना काय, म्हणून आपण दिवसभर तुम्हाला कल्पना नाही पटणार असं शर्ट दाखव.
म्हणजे आम्ही हे का करतोय तर एक ठीक आहे, प्रॉफिट तर आम्ही बघा जे काही मोठे झालोय, कपड्याचा व्यापारी हा मोठा झालेलाच असतो, कोण सांगतंय कोण सांगत नाही, हे केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. आणि मार्जिन ऑफ प्रॉफिट सगळ्यांना मिळतं. आता हा शर्ट बघत असाल, त्याची MRP 799 होती, मी 799 ला जरी विकलं तरी लोक घेतात, पण मी 1000 मध्ये 5 शर्ट देतोय. आता याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे स्वस्त? तुम्ही भाजीपाला घ्यायला गेला तरी महाग आहे, एवढा स्वस्त कपडा आपण विकण्याचं काम केलेलं आहे. कारण बहुजन समाजाच्या लोकांचं काय झालेलं आहे की कपड्यामध्ये खूप पैसे मानपानामध्ये घालतात आणि तो पायंडा गेली 20-25 वर्षापासून आम्ही मोडीत काढलाय की कपडा स्वस्त देणे, चांगला देणे आणि टिकाऊ देणे, याच्यावर जास्तीत जास्त भर दिलेला आहे. तर मला वाटतंय आज 51 भगिनी आहेत, 51 माझे बांधव आहेत. आपल्या सगळ्यांचं द्वारकादास शामकुमार परिवाराच्या वतीनं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आपलं मनापासून की आपण लवकर उठलात, मतदान करायला गेलात. या दोघी भगिनी आहेत, मी घड्याळ लावून बाहेरच थांबलो होतो, 7 वाजून 3 मिनिट क्रॉस झाले, 4 मिनिटाला या लाईनला लागलेले. म्हणजे मग त्याच्या पाठीमागे परीक असताय ना की पैठणी घ्यायची आहे, ठीक आहे, पैठणी काही खूप महागाची आहे आणि आयुष्यभर जाईल असं नाहीये. एक स्वतःला कॉन्फिडन्स असतो की मी विनर झाली, मी विनर झालो, त्याच्यात सगळ्यात मोठा आनंद असतो. हे काही खूप 10 लाखाचं 5 लाखाचं बक्षीस नाहीये. बक्षीस 1 रुपयाची पेन जरी असली तर ते बक्षीस असतं आणि त्याचा अभिमान आपल्याला आयुष्यभर राहतो की मी द्वारकादास शामकुमारची विनर आहे. तर तुम्ही अभिमानानं सगळ्यांना सांगा आणि ज्यांना गैरसमज होतो बाहेरच्या लोकांना ते तुम्ही पटवून सांगा की आम्ही काही फॅसिलिटी वगैरे करत नाही, कुणालाही द्यायचं ते देतच असतो. मला वाटतं या ठिकाणी आपण चहा घेऊया. चहा घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका, चहा बनवत आहे. आपला आदर पूर्ण आदर सत्कार केला जाईल. आणि दुसरी विनंती आहे, आपल्याला जर कुणाला बोलायचं असेल तर 2 मिनिटं बोलू शकता तुम्ही.
माझे नाव जयश्री अशोक पांचाळ. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर Latur जिल्ह्यामध्ये मतदान करण्यासाठी मतदान जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने द्वारकादास शामकुमारचे तुकाराम भैया पाटील यांनी हा सप्ताह 1 ते 7 मे असं सप्ताह, स्वस्त सप्ताह ह्या फॉर्म्युल्याखाली आणि 7 मेला ज्यांनी पहिलं मतदान करून शॉपमध्ये ज्या 51 महिला येतील त्यांना पैठणी फ्री हा एक स्कीम किंवा फॉर्म्युला त्यांनी ह्या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढावा ह्या उद्देशाने त्यांनी हा फॉर्म्युला ह्या ठिकाणी वापरलेला आहे. तर त्याचा नक्कीच फायदा Latur जिल्ह्याला होणार आहे. कारण मी पाहिलं की मी शॉपमध्ये 7:30 वाजता शार्प आले होते, तर मी पण 5 वाजल्यापासून उठली आहे की आपण आता माझी इलेक्शन ड्युटी होती पण ती माझी कॅन्सल झाली, तर म्हणलं आपण घरी आहोत तर त्याचा फायदा आपण नक्कीच घेऊयात. म्हणून मी पहिलं मतदान करण्यासाठी म्हणून मतदान केंद्रामध्ये गेले. तिथे पाहते तर तिथे भरपूर लेडीजची गर्दी त्या ठिकाणी मला दिसून आली. आणि त्यानंतर मी जेवढं फास्ट होईल त्या ठिकाणी मी मतदान केलं आणि घाईघाईने द्वारकादास शामकुमारमध्ये माझ्या मैत्रिणींना घेऊन मी ह्या ठिकाणी आलेली आहे. इथे पाहते तर काय माझ्या अगोदर जवळपास 500 ते 600 महिला माझ्या पुढे लाईनमध्ये उभ्या होत्या. पाहून नक्कीच मला आनंद पण झाला आणि आश्चर्य वाटलं की अरे बापरे, ह्या महिला रात्री झोपल्याच की नाही. ह्यांना एवढी उत्सुकता होती की आपण सकाळी पहिले जावं मतदान केंद्रावरती, आपण मतदान करू. मी एक दोन लेडीजना विचारले पण की तुम्ही किती वाजता आला, तर त्या बोलल्या मी 7:05ला मतदान केंद्रावरती माझं पहिलंच मी मतदान मी या ठिकाणी करून मी इथं आले. पण माझ्या पुढे 5-10 महिला या ठिकाणी होत्या आणि इथे भरगच्च गर्दी आज द्वारकादासमोर आहे. आणि मी गाडी काढते तर मला गाडी काढायला पार्किंगला पण या ठिकाणी जागा नाही. एवढ्या महिला आणि पुरुष ह्या 51 पैठणी फ्री आणि 51 सफारी सूट पुरुषांना फ्री ह्या फॉर्म्युलाच्या उत्सुकतेपोटी त्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. पण ह्याचा फायदा आपल्याला Latur जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी नक्कीच होणार आहे. आणि तुकाराम भैयाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांच्याकडे सामाजिक कार्याची तर तळमळ आहेच, त्या उद्देशापोटी त्यांनी हे फॉर्म्युला ह्या ठिकाणी दुकानाच्या मार्फत त्यांनी केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी नक्कीच वाढल्याचं आपल्याला दिसून येते. कारण इथे एवढी गर्दी आहे म्हणल्यानंतर प्रत्येक महिला सकाळी लवकर उठून मतदान करण्यासाठी नक्कीच गेली असेल. आज जवळपास इथे 1 ते 1,500 महिला आणि पुरुषांची गर्दी या ठिकाणी मला दिसत आहे. आणि पर्यायाने आपल्याला Latur जिल्ह्याची नक्कीच टक्केवारी या ठिकाणी वाढलेली दिसेल. Thank you.
मी मनीषा रवींद्र भुतडा, राहणार औसा रोड. आज आपलं Latur मतदारसंघाचं मतदान आहे. सकाळी 6:30 वाजता मी पोलिंग बूथवर गेली आणि माझं सेकंड मतदान झालं. आणि मागच्या वेळेस पण जेव्हा मतदान झालं होतं तेव्हा मी द्वारकादासतर्फे मला पण म्हणजे गिफ्ट मिळालं होतं. आणि यावेळेस मला असं क्रेज होतं की आपण जावं, मतदान पहिले करावं. आणि सगळ्या कॉलनीत मी सगळ्यांना सांगितलं होतं माझ्या मैत्रिणींना की आपण लवकर मतदानाला जाऊ आणि तेवढा उत्साह हे केला, क्रिएट केला. आणि त्याच्यानं मतदान केल्यानंतर इथे आलं तेव्हा माझा फर्स्ट म्हणजे मला नंबर लागला माझा, त्याच्यामुळे मी खूप प्राऊड फील करते. आणि द्वारकादास शामकुमार यांना पण धन्यवाद देते की त्यांनी जी मतदान जागृती म्हणजे केली आहे या 2 ते 5-6 वर्षात, त्याच्यामुळे महिलांमध्ये जो उत्साह आहे, नाही तर आपण कसं मतदान करते दुपारी सगळं घरचं आवरून आणि मग आम्ही मतदानाला जायचो. पण आता एवढा उत्साह असतो की सकाळी लवकर उठून देवपूजा करून आणि सगळं घरचं आवरून आम्ही मतदानाला आलो आणि त्यात माझा पहिला नंबर आला, त्याच्यामुळे मी फार प्राऊड फील करते. धन्यवाद.
कितना बजे उठे आप सवेरे?
मैं 4:30 बजे उठी थी.
और कौन से मतदान पर कितना?
ITI college पे, पॉलिटेक्निक कॉलेज पे, औसा रोड पे मेरा मतदान था.
कोई भी पहला नंबर पर है?
वहाँ पे सेकंड मतदान हुआ मेरा, मैडम का फर्स्ट हुआ था.
अच्छा, यहाँ कितने बजे पहुंचे?
यहाँ पे 7:10, 7:15, 7:05, 7:05 को यहाँ पे आ गए थे हम मतदान करके.
7 बज के 3 मिनट, 4-3 मिनट.
अभी कैसा लग रहा है माहौल सब देख के?
नहीं, अभी बहुत अच्छा लग रहा है. जो अपन जो उपक्रम कर रहे हैं द्वारकादास शामकुमार की तरफ से, बहुत ये कर रहे हैं कि भाई सबको जो मतदान के लिए तुम प्रवृत्त कर रहे हैं, बहुत अच्छी बात है. और ये आजकल मतदान भी इतने जागरूक हो गए, वो भी ये कर रहे हैं कि भाई मतदान करना है, अपने को जाना है ना. मैं भी अभी सबको ये करूंगी कि आप घर पे जाके अपने आजू बाजू में जरूर 100% मतदान करने का ये करूँगी.
Thank you.
धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अंकेश्वर गायकवाड, Latur ला राहतोय.
हा जो उपक्रम आहे द्वारकादास शामकुमार यांनी राबवलेला अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी पहिल्यांदा विनर झालोय. मी ज्युनियर लेक्चर आहे आणि ही लोकशाही जिवंत ठेवण्याचा एक मार्ग आहे. तरी आपल्या देशामध्ये सर्वजण मार्केटिंग करतात, परंतु लोकशाही आणि लोकांना जागृती करण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे, अतिशय चांगला आहे. या ठिकाणी कसलीही पार्शलिटी झालेली नाही. मी जाहीर सांगतोय, मी पहिल्यांदा आलोय. कारण स्पर्धेमध्ये उतरत असताना आपलं आपलं स्किल असतं, आपली आपली एनर्जी असते, ती एनर्जी दाखवण्याचं हे ठिकाण म्हणजे हे आपलं दुकान आहे. हे क्लॅप करूया सर्वांनी. तर अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या ठिकाणी बरेच वयस्कर आमचे बांधव आहेत, बरेच वयस्कर भगिनी आहेत, त्या पण मतदानाचा हक्क बजावून वेळेमध्ये या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. ज्यांनी हा उपक्रम राबवला त्यांच्याबद्दल श्याम कुमार द्वारकादास यांच्याबद्दल पुनश्च लाख लाख त्यांना शुभेच्छा देतो, त्यांच्याबद्दल धन्यवाद म्हणतो. Thank you, धन्यवाद.
या राष्ट्रीय कार्याला त्यांनी जो हातभार लावला, सहकार्य केलं, त्या खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. हाच उपक्रम त्यांनी राबवत नाही तर अनेक उपक्रम ते राबवतात आणि अनेक उपक्रम राबवत असताना लोकांना जो आनंद देतात तो आनंद भरभरून ते या ठिकाणी देतात. आत्ताच त्यांनी सांगितलं की दुकान या ठिकाणी 10:40ला उघडतं, उघडल्यानंतर राष्ट्रगीत होतं आणि राष्ट्रगीत झाल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा जे भारत मातेचा या ठिकाणी प्रतिमा आहे ते राष्ट्रीय प्रेम त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या या उपक्रमाबद्दल पूर्ण लातूरमध्ये जनजागृती मतदानाची झालेली आहे आणि मतदान सर्वांनी करावं त्यासाठी त्यांनी या उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमात मी तिसऱ्यांदा विनर म्हणून मी या ठिकाणी विनर झालेलो आहे. जो जीता वही सिकंदर म्हणतात आणि या उपक्रमाबद्दल मला सुद्धा खूप मोठा आनंद वाटतो. अनेक उपक्रम राबवले द्वारकादास शामकुमार. तुकाराम पाटील सर, आपलं खरोखर मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. एक विशेष करून सांगतो तुम्हाला, जे मी पाहिलेलं आणि जे मला भावलेलं आनंद की क्रीडा संकुलमध्ये जे एक तळागाळातलं जे स्वच्छतागृह म्हणतो आपण, त्या स्वच्छतागृहाकडे कोणी बघत नाही. शासनाचं स्वच्छतागृह आहे पण ते शासनाची व्यवस्था त्या ठिकाणी नाही. पण तुकाराम पाटील यांनी द्वारकादास शामकुमारनं ते स्वच्छतागृह त्यांनी दत्तक घेतलंय आणि ती स्वच्छता करण्याची मोहीम त्यांची खूप मला भावलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. राष्ट्रीय कार्यात असेल, सामाजिक कार्यात असेल, त्यांचा वाढदिवस असेल, अनेक उपक्रमाचा मी साक्षीदार आहे. धन्यवाद आणि अभिनंदन.
सांगितलं की मी पहिल्यांदा जिंकलोय, तसं मी सुद्धा स्पर्धेमध्ये पहिल्यांदा जिंकलेलो आहे. तर द्वारकादास शामकुमार आमचे जे तुकाराम भैया पाटील आहेत, तर त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे की वेगवेगळ्या माध्यमामधून त्यांनी आपल्या व्यवसायाची उंची गाठलेली आहे. आणि आज जो पवित्र दिवस आहे, लोकशाहीमध्ये मतदानाला फार महत्व आहे. आपल्या आपल्या मूलभूत कर्तव्यामध्ये, व्यक्तीच्या मूलभूत कर्तव्यामध्ये मतदान करणे हा आपला सगळ्यात अगोदरचा अधिकार आहे आणि तो बजावण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मतदारांना देण्यासाठी तुकाराम भैया पाटील एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देत आहेत, याचा आनंद आपणा सर्वांना असायला हवाय आणि तो आहेच. आणि आज मी विनर झाल्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे.
मी सविता मधुकर नंदाणे. मी government medical college Vilasrao Deshmukh government medical कॉलेजमध्ये नर्सिंग स्टाफ आहे. आजचा हा दिवस हा सगळ्यांसाठी खूप आनंदाचा आहे. सगळ्यांनी आपला मूलभूत अधिकार वरून जे वोटिंग केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते. सगळ्यांनी असंच आपल्या पैठणीच मिळावी म्हणून हा उपक्रम म्हणजे न वोटिंग न करता सगळ्यांनी आपला अधिकार आहे म्हणून वोटिंग करावी. त्याचप्रमाणे द्वारकादास शामकुमार यांनी हा उपक्रम जो राबवलेला आहे त्याबद्दल आम्ही सगळ्या महिलांतर्फे सगळ्यांतर्फे त्यांचे अभिनंदन मानते. त्याचप्रमाणे द्वारकादास शामकुमार यांनी महिलांकरता हा वोटिंगचाच नाही तर महिला दिनानिमित्त पण त्यांनी आपले वेगवेगळे उपक्रम सादर करतात. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून सगळ्यांकडनं मनापासून त्यांचे धन्यवाद मानते. आणि मी माझा नंबर लागून मला फर्स्ट टाइम मी पैठणी मिळाली त्याबद्दल मी खूप एक्सायटेड आहे. त्याचप्रमाणे माझी मुलगी कुमारी वैष्णवी मधुकर नंदाणे हिने फर्स्ट टाइम वोटिंग केले आणि फर्स्ट टाइम तिलाही पैठणी मिळाली. त्याचप्रमाणे माझ्या मिस्टरांना पण मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि असंच प्रत्येकाने वोटिंग करावं आणि आपला मूलभूत अधिकार पार पाडावा एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
माझे नाव वैष्णवी आहे. माझं वय 20 वर्ष आहे आणि मी आज पहिल्यांदा वोटिंग केलं आहे. असं माझं इच्छा आहे की तुम्ही सगळेजण वोटिंग करा भरपूर मताने, आपल्या मताने. आणि ह्या द्वारकादास शामकुमारने मस्त अशी योजना केली आहे इथं का सगळ्यांना पैठणी द्यायची पहिलं 51 जणांना, आणि मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून माझा नंबर आला आहे, हे मला खूप आनंद झाले. हे माझे पप्पा मम्मी त्यांचा पण लागला आहे. तुम्ही पण इथं या, शॉपिंग करा छान आणि मतदान करा.
ओके.
राहणार Latur. आजचा जो उपक्रम द्वारकादास शामकुमार यांनी जो राबवलेला आहे तो फक्त महिलांसाठी पण नसून आज पुरुषांसाठीही ठेवलेला आहे, जेणेकरून महिलांमध्ये जो एक उत्साह असतो तसाच पुरुषांमध्ये उत्साह यावा यासाठी हा उपक्रम त्यांनी कदाचित राबवलेला पण असेल. पण मी काय म्हणते की फक्त आपल्याला बक्षीस मिळवण्यासाठी नाही, तर आपलं मतदान आपण केला पाहिजे. आणि मतदान हे फक्त मतदान नसून आपला अधिकार आहे आणि आपला अधिकार आपला आवाज आहे. याच्या माध्यमातून आपण चांगला एक नेता आपल्या म्हणजे आपल्या जे काही समस्या असतात त्या सोडवण्यासाठी एक चांगला नेता आपण दिला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण आपले जे काही प्रश्न आहेत ते आपण सोडवू शकतो. त्यामुळे मतदान हे केलेच पाहिजे. आणि द्वारकादास शामकुमार पण यांचे पण मी आभार मानते की या उपक्रमातून त्यांनी मतदानाचा टक्का तर वाढवलेलाच आहे. फक्त मतदान न करता त्यांनी महिलांना म्हणजे सर्वच व्यक्तींना प्रोत्साहित केले पाहिजे, एवढेच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
फेरोज पठान नाम है मेरा. यहाँ द्वारकादास में आया. यहाँ कुछ चीटिंग वीटिंग नहीं होती, सीरियल से जाते हैं सब जन, मतदान डाल के चाहे चलते.
कैसा लगा आपको यहाँ से?
यहाँ क्या अच्छा लगा.
कितने बजे पहुंचे थे यहाँ?
7:04 इधर आया.
मतदान कौन से केंद्र पर किया आपने?
केशवराज.
अरे.
5वें नंबर मतदान करके इधर आया.
कलर
मोबाईल.
आणि प्रत्येकाला कलर चांगले आहेत बरं का, प्रत्येकाचे कलर चांगले आहेत.
हाँ.
ओके, हे महिला जाऊ शकतात, पुरुष थांबा. पैठण याच्यावर एकदा कॉमन फोटो घ्यायचा, एकच मिनिट. आता तुम्ही हातात वरी धरा. नाही नाही, मी देतो तुम्हाला, 5 मिनिटं देतो.